म्हणजे तुम्हाला त्यांनी दिली आहे त्यांना मराठा समाजाशी काही नाही फक्त मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण करायचा आहे त्याला काय आता त्याला काय ते कोण आहे त्याला गचपण्याला त्याला काय माहिती मला मराठ्यासाठी करतोय कोणासाठी करतो मराठ्याला माहिती मी कोणासाठी करतोय माहिती मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं त्याला काय करणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचा शेपूट वाकडा असतो फडणवीसने धरला असून ओढून लागलं बोकायला आता यांचे कामच असते आता आणि असल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लाईकी बोलायला पाहिजे पण आता जसं सा फोडूनच सांगल तसं ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिला आता कारण ह्या बिचार्या काही बोलून उपयोग नाही यांना काय बोलून उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला बोला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत येत नंतर त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही याला दोषी सगळा फडणवीस हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो त्यामुळे खालच्याला बोलून काय काही उपयोग नाही पण फडणवीसनी हे कामं करू नये कारण एक राज्याचा प्रमुख आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे दंगली लावायच्या भांडणं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही हो आपला शब्द लिहून ठेवा तुमच्यामुळं देशातलं सरकार सुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठीच्या नादी लागलात तर आता नादी लागायच्या भानगडीत पडून